राज्य शासनाने अग्निसुरक्षा योजनेअंतर्गत राज्यातील नगरपालिकांना अधिक सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेतले आहेत. गल्लीबोळातील लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी देवगड नगरपालिकेची दुचाकी अग्निशमन यंत्रव्यवस्था आता सज्ज झाली आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. राज्य शासनाने अग्निसुरक्षा योजनेअंतर्गत राज्यातील नगर परिषदला अधिक सक्षम करण्यासाठी वेगवेगळे उपाय अंमलात आणत अत्याधुनिक अग्निशमन वाहनाबरोबरच आता भविष्यात एखाद्या ठिकाणी आग लागल्यावर मोठे वाहन त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आता राज्य शासनाने दुचाकी बुलेटवर 24 किलो वॉटर फोम, दोन फायर सिलेंडर, फायर पंप 50 फूट, त्यावर जनरेटर सेट अशी अद्ययावत यंत्रणा असलेली दुचाकी राज्यातील प्रत्येक नगर परिषदला पाठवण्यात आली असल्याने आता गल्लीबोळात लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवणे शक्य होणार आहे. 7 ऑगस्ट 2023 रोजी नगरपालिका प्रशासन संचालनालय मुंबई यांच्याकडून सदर अद्ययावत दुचाकी वाहन देवगड नगर परिषदला प्राप्त झाले असून या दुचाकीचे विधिवत पूजन मुख्याधिकारी अरुण मोकळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रभारी आरोग्य निरीक्षक विशाल वाघ, लेखापाल संजय जाधव, अंतर्गत लेखापरीक्षक संदेश तायडे, अग्निशमन दुचाकी चालक भगवान मापारी, रोहित गोरे, रामकिशन खंडागळे, राबा गोरे, BM Bhagat, Shrikant Chikhale, Datta Mandalkar, Bhausaheb Sable, Kailas Sungat, Subhash Paulkar आदींची उपस्थिती होती.